स्वातंत्र्य दिनानी शहरात चिकन आणि मटण विक्रीवर बंदी घातली आहे. या निर्णयाविरोधात हिंदू खाटीक समाजाने आक्रमक भूमिका घेतली आहे. महापालिका मुख्यालयाबाहेर हिंदू खाटीक समाजाने निदर्शने केली. तथापि कडक पोलीस बंदोबस्त होता. पोलिसांनी निदर्शने करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. त्याचवेळी महापालिकेच्या या निर्णयाचा निषेध करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी हातात कोंबड्या घेऊन निदर्शने केली. हातात कोंबड्या घेऊन निदर्शने केली. कार्यकर्त्यांनी कोंबड्या घेऊन महापालिका मुख्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.